नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये।
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला।
चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू। आपण आता पत्तागोबीचे पराठे करणार आहेत। त्याच्यासाठी पत्तागोबी ही खिसून घेतलेली, कांदा, मीठ, तिखट आणि थोडीशी हळद, धने पावडर, चाट मसाला आणि ओवा आणि कोथिंबीर घेतली। आता पराठ्यासाठी आपण हे पीठ घेतलेले, आपण आता पिठाला लगेच भिजून घेणार आहे। चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलं, थोडंसं तेल टाकू। गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, ओवा घेतलेला आहे तो आपण त्याच्यातला थोडासा याच्यात पिठामध्ये चोळून टाकू। आता याला मिक्स करून आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे। आता हे तेल टाकलेलं आहे का त्याला आधी आपण चोळून घेऊ। आपण आता हे पीठ मिक्स करून घेतलं, तेल टाकलेलं आणि मीठ, ओवा। आता थोडं थोडं पाणी टाकून घट्ट गोळा तयार करणार आहे। आपण पुऱ्या करतो का त्याप्रमाणे आपल्याला पीठ भिजवायचं आहे। चपात्या करतो तसं नाही करायचं, आपल्याला पातळ नाही करायचं, थोडंसं घट्ट भिजवायचं आहे। हे असं मी पीठ भिजवून घेतलं, जास्त घट्ट म्हणजे निबरं नाही आणि जास्त सैल पण नाही, असं नरम घ्यायचं म्हणजे मग पराठे छान येते। आता थोडा वेळ याला भिजू देऊ आपण। आता आपण पराठ्यामध्ये भरायचं सारण तयार करू। हे पत्तागोबी खिसलेली घेतली, कांदा एकदम बारीक कापलेला, कोथिंबीर, धने पावडर, चाट मसाला आणि थोडीशी हळद आणि लाल तिखट। याच्यात पण थोडासा ओवा टाकायचा आणि मीठ चवीनुसार टाकणार। आता आपण सर्व मसाले टाकून घेतलेत, तर याला मिक्स करून घेऊ। आपण आता याला सर्व मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपलं पीठ पण भिजले पराठ्याचं। आपण थोडासा आता गोळा तोडून घेऊ।
याचा घट्ट, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, असा नरम पाहिजे। हे असं एक मोठी अशी पुरीची आपण पुरीला घेतो का तेवढी लाटी घेतली। आता याला पिठामध्ये बुडवते। थोडंसं पीठ लावून घेतलंय, आता लाटून घेते। पुरीसारखाच आकार आपल्याला करायचा आणि लाटून घ्यायचा। पुरी होते का त्याच्यापेक्षा थोडी मोठी। आता हे सारण केलेलं आहे का आपण पत्तागोबीचं, ते याच्यामध्ये असं ठेवून द्यायचं आणि हा भाग असा करून हा भाग करायचा असा, हा पण असा दुमडायचा, हा पण असा दुमडायचा। परत आता याला पिठामध्ये बुडवून घ्यायचं लाटायला। आता आपण पराठा लाटून घेऊ। आपण असा चौकोनी लाटून घेतलेला आहे। तुम्हाला वाटलं तर गोल पण लाटू शकता। आणि एकदम असे लहान लहान करायले शाळेत मुलांच्या डब्यासाठी द्यायला छान आहे। आणि पत्तागोबी आवडत नसेल तर असं पराठे करून द्यायला छान आहे। हे असं लाटून घेतलं मी। आता आपण याला भाजून घेऊ। तवा गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकून घेतलं। आपल्याला वरतून पण तेल लावायचं। आता आपली खालची बाजू भाजलेली, छान भाजली। आता आपण पलटी मारू। मी नाही तर तेल वापरलंय, तुम्हाला जर तूप पाहिजे असेल याला लावायला छान लागतं तूप पण, तर तुम्ही तूप पण लावू शकता। आता खालून मी काही तेल लावत नाही, जे आहे ते। जर तुम्हाला तेल जास्त पाहिजे असेल तर तुम्ही अजून पण तेल जास्त टाकून पराठा छान चपचपीत असा भाजून घेऊ शकता।
दोन्ही साईडनं आपला खरपूस हे पराठा भाजलेला आहे. तुम्ही हा आकार करा किंवा गोल केला तरी चालतंय, पण छान लागते ते. त्याच्यात चाट मसाला टाकला, लहान मुलांना छान आवडते, तर डब्याला पण द्यायला तर छान आवडीनं खातील. आता अशाच प्रकारे मी राहिलेले पराठे करून घेते. अशा प्रकारे पत्तागोबीचे पराठे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.